मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आहे तो राणीला सांगत असतो की त्या दिवशी त्याला बुवा भेटले होते, त्याने बुवांना गाडीत बसून आणलं, ते दोघं गाडीत बसून आलेत आणि बुवाला इंद्र विचारत असतो, काय हो बुवा कुठं गेला होता तुम्ही? तर आता बुवांचा विचार मनामध्ये चालू असतो, त्यामुळे बुवा काहीच बोलत नाही. तर इंद्र राणीला सांगतो हे सगळं घडलं आणि मी बुवांना सोडायला गेलो तर बुवा मला काही बोलले पण नाही, गाडीतून उतरले आणि तिथून निघून गेले. तर राणी म्हणते की हो का इंद्र सर? तर आता ते दोघं पण आता पोलीस स्टेशनमध्ये येतात. पोलीस स्टेशनमध्ये आल्यावरती आता ते जी राणी आहे ती आता पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगत असते, काय काय घडलं होतं ते. तर आता लगेच पोलीस पण म्हणतात की हो ना, खरंच खूप अवघड आहे हे सगळं काही. तर आता लगेच पोलीस म्हणतात की हे बघा आणि बुवा गायब झाले, तुम्हाला मी CCTV footage बघूयात आपण. आणि ते त्यांना CCTV footage दाखवतात आणि त्याच्यामध्ये दिसतं की इंद्राच्या गाडीतून जे बुवा बसले ते परत उतरलेले त्यांना दिसले नाही आणि त्या फुटेजमध्ये पुढचं फुटेज दिसत नाही. त्यामुळे आता जे पोलीस असतात ते आता इंद्रावर आरोप लावतात. तर आता राणी म्हणते की म्हणजे इंद्राच्या सरांच्या गाडीत बसले त्या बुवा जे उतरलेलं फुटेज दिसत नाही आहे, म्हणजे ह्या सगळ्या पाठीमागे इंद्र सरांचाच काहीतरी हात असणार आहे असं ती मनातल्या मनात विचार करते. इंद्र आणि राणी पोलीस स्टेशनच्या बाहेर येतात. आता बाहेर आल्यावरती राणी इंद्राला म्हणते, काय हो इंद्र सर, तुम्हीच तर बुवांना किडनॅप केलं नाही आहे ना, बुवांना गायब केलं नाही ना? कारण की तुमच्या गाडीतून जे बुवा उतरले ते परत बुवा दिसलेले नाही आहे, त्यामुळं मला तर तुमच्यावर शंका येते, तुमचा डाऊट येतोय की तुम्हीच बुवांसोबत तर काही केलं नसेल ना, मला तर असं वाटतंय. तर आता इंद्र म्हणतो, अगं राणी काय बोलते तू, मी का असं करेल, मी नाही केलंय असं. तर राणी म्हणते की इंद्र सर, पण मलाही तर हेच वाटतंय, तुम्हीच काहीतरी केलंय नक्की, असा ती त्या इंद्रावरती आरोप लावते. पण इंद्र म्हणतो की राणी अगं खरंच मी काही केलेलं नाही आहे, मला खरंच यातलं काही माहिती नाही आहे, मी बुवांना सोडलं आणि तिथून निघून गेलो होतो असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.